धर्म ज्याला देव संबोधतो, तत्वज्ञान सत्य किंवा सत्तत्व प्रकट करते, त्याचे अक्षर ध्वनिरूप म्हणजे ओम. वासना आपले पूर्वकर्म व विचार यातून ठरवली गेलेली विचार चाकोरी, सध्याची आपली अंतर्व्यक्तिमत्वाची घडण आणि बाह्य जगातील वर्तणूक या चाकोरीवरून ठरते. शरीर, मन, बुद्धी या तीन उपाधींद्वारा चैतन्याचे विश्वात प्रगटीकरण होते. द्रष्टा, भावक, विचारक हा मी म्हणजे अनुभव घेणारा भोक्ता असतो. दृश्य, भावना, विचार ही अनुभव क्षेत्रे होत. ह्यात जगातील सर्व वस्तू व प्राणीमात्रांचा अंतर्भाव होतो. ओम. श म धी तक्ता. शरीर, मन, बुद्धी तक्ता. आपली संपूर्ण जीवन यंत्रणा कशी चालते ते या तक्त्यात उत्तम रीतीने स्वामी चिन्मयानंदांनी मांडले आहे. सर्व मानवांना आपण जिवंत आहोत, या जीवनात बरे वाईट अनुभव घेऊन सुख दुःख भोगीत आहोत याची जाणीव आहे. या विश्वातील इतर अनंत सजीव प्राणी मानवाप्रमाणेच स्थूलत्वाने एकसारख्या हालचाली करतात व शेवटी मरून जातात ह्याचीही आपल्याला जाणीव आहे. पण एकदा का प्राण गेला की एका क्षणात सर्व थांबते. जन्म, मृत्यू, जीवन यांचे कोडे उलगडणे सोपे नाही. भारतीय ऋषीमुनींनी सखोल विचार करून जीवनाचे शास्त्र प्रस्थापित केले. यालाच अध्यात्मशास्त्र म्हणतात. या शास्त्रानुसार असे सिद्ध केले आहे की प्राण्यांच्या ह्या स्थूल शरीरात एकच जीवनतत्व आहे, ते या स्थूल शरीराला चेतना देते. अव्यक्त व सूक्ष्म अशा ह्या चेतन तत्वालाच धर्म देव म्हणतो.
तत्त्वज्ञ सत्य म्हणतात. अध्यात्मशास्त्र त्याच तत्त्वाला ओंकारातून निर्देशित करते. सर्व सचेतन व अचेतन प्राणीमात्रात हे चेतन तत्त्व सारखेच व्याप्त आहे. त्याचे प्रगटीकरण कुठे जास्त तर कुठे कमी. विश्वातील सर्व चर अचर, सजीव निर्जीव वस्तूंतील ही चेतना शरीर, मन, बुद्धी, श म धी या तीन उपाधींद्वारा प्रगट झालेली दिसते. दगडधोंडे, पर्वत ह्यासारख्या आपल्याला पूर्णपणे जड व अचल दिसणाऱ्या वस्तूंतही श म व धी या उपाधी आहेत. त्यांना शरीर आहे. मन, बुद्धी सुप्तावस्थेत आहे, प्रगल्भ नाहीत. वनस्पतीला शरीर व थोडे मनही आहे. पशुपक्ष्यांना शरीर व थोडे विकसित मन आहे. पण मानवाला शरीर, पूर्ण विकसित मन व बुद्धी म्हणजे विवेकशक्ती आहे. या चेतनेचे प्रगटीकरण मानवात सर्वात अधिक आहे. म्हणून मानवाला सृष्टीतील उत्पत्तीचा मुकुटमणी, the crown of creation म्हणतात. या बुद्धीद्वारा मनुष्य भौतिक प्रगती व आत्मविकास साधू शकतो, हे मानवाचे वैशिष्ट्य आहे. तक्त्यामध्ये ओम हे मानवातील चेतनत्व दाखवते. त्याखाली वासना व खाली श म धी म्हणजे शरीर, मन, बुद्धी दाखवले आहे. श म धी म्हणजे मानवाचे स्थूल शरीर, मन व बुद्धी. तक्त्यातील मन व बुद्धी सूक्ष्म शरीरात येतात. त्यांना सूक्ष्म म्हणतात कारण ती अव्यक्त असतात. मनुष्याच्या स्थूल शरीराला पंचज्ञानेंद्रिये व पंचकर्मेंद्रिये ही व्यक्त आहेत, म्हणून त्यांना स्थूल म्हणतात. चैतन्य जेव्हा ह्या इंद्रियांद्वारा प्रगट होते तेव्हा त्या जीवाला शरीराचे भान असते आणि या इंद्रियांद्वारे तो जगातील विविध वस्तूंचा उपभोग घेतो.
डोळ्याने वस्तू पाहतो, कानाने ऐकतो इत्यादी. या अनुभवातून मी भोक्ता आहे अशी जाणीव निर्माण होते. ह्यालाच शास्त्रीय भाषेत कर्तृत्वभाव, अहंकर्ता, अहंकार असे म्हटले जाते. त्याचप्रमाणे सूक्ष्म शरीराच्या बाबतीत चैतन्य जेव्हा मनाच्या द्वारे प्रकट होते तेव्हा भावनांची जाणीव होते व भावक सूक्ष्म कर्तृत्वभाव निर्माण होतो व मन ज्यांचा अनुभव करते त्यांना भावना म्हणतात. मन माहीत असलेल्या क्षेत्रात वावरते. तेच चैतन्य आपल्या बुद्धीत जेव्हा विचाराच्या रूपाने प्रकट होते तेव्हा विचारक निर्माण होतो व बुद्धी ज्यांचा अनुभव करते त्यांना विचार असे म्हणतात. बुद्धी ज्ञात क्षेत्रात तर काम करतेच, पण अज्ञात क्षेत्रातही डोकावून नवनवीन शोध लावू शकते. याप्रमाणे द्रष्टा, भावक व विचारक अशा प्रकारच्या कर्तृत्व भावांनी मी प्रकट होतो. द्र भा वी द्रष्टा, भावक, विचारक यालाच जीव म्हणतात. या मी ची तीन अनुभव क्षेत्रे दृश्य, भावना, विचार, दृ भा वी असतात. प्रत्येक क्षणी ह्या मीचा या उपकरणांद्वारा या क्षेत्राशी संबंध येतो व तो निरनिराळे अनुभव घेत राहतो. ह्या अनुभवांची मालिका म्हणजेच आपले संपूर्ण जीवन होय. माणूस प्रत्येक अनुभवातून सुखाची अपेक्षा करीत असतो, पण बऱ्याच वेळा त्याची अपेक्षा फोल झालेलीच दिसून येते. हे अनुभव त्याला कधी सुखी कधी दुःखी असे हेलकावे देत असतात. ह्याचे कारण श म धी म्हणजे शरीर, मन, बुद्धी आणि दृ भा वी म्हणजे दृश्य, भावना, विचार हे घटक सतत बदलणारे व कालबाधित आहेत. ह्या सतत बदलणाऱ्यांमध्ये मी दृश्य जगताशी सुख प्राप्त करण्याच्या हेतूने संयोग किंवा वियोग साधण्याचा कठीण प्रयत्न करीत आहे. या प्रयत्नात कधी व्यक्तीला सुख मिळाल्यासारखे वाटते, पण हे सुख अल्पकाळापुरतेच दिसते व असते.
वासना. तक्त्यात दाखवलेली जीवनयंत्रणा सर्व मनुष्यमात्रात सारखीच आहे. मग व्यक्तिव्यक्तीत भेद का? एवढी विविधता कशी? प्रत्येकाचे प्रिय अप्रिय व त्यामुळे त्याचे व्यवहार वेगवेगळे कसे? ह्याचे कारण व्यक्तिगणिक असलेल्या वेगवेगळ्या वासना. श म धी म्हणजे शरीर मन बुद्धीमधील चैतन्याचे प्रकटीकरण व्यक्तिवासनांच्या पोतावर अवलंबून असते. मनाचे दोन स्तर असतात, अंतर्मन आणि बहिर्मन. जगातील अनुभवातून आपले जाग्रत मन जे काही ज्ञान संस्कार मिळवते ते सर्व अंतर्मनात साठून राहते. त्यातले काही खोल रुजते, त्यालाच वासना म्हणतात. असे अंतर्मन ही प्रचंड शक्ती आहे. या वासनानुरूप मानवाचे आचार विचार सवयी स्वभाव बनते. कारण या वासनाच प्रथम बुद्धीत इच्छा निर्माण करतात व मन आंदोलित होऊन शरीराच्या क्रिया त्या इच्छेनुरूप घडविल्या जातात. या सुप्त वासनाच माणसाला कर्म करायला भाग पाडतात. आपण कर्म करतो व पुन्हा पुन्हा तीच क्रिया करीत राहिल्याने ती वासना दृढ होते. प्रथम या वासना अव्यक्त असतात व अनुकूल परिस्थितीत कालांतराने उमलावे तशा सहजपणे व्यक्त होतात. वासना बुद्धीच्या स्तरावर प्रकट होते तेव्हा तिला इच्छा म्हणतात आणि स्थूल शरीराच्या स्तरावर व्यक्त होते तेव्हा तिला कर्म म्हणतात. म्हणून जशा वासना तशा इच्छा, तसे व्यक्तीचे विचार व कृती व तसे त्याचे व्यक्तिमत्व बनते. ज्याच्या वासना अधिक व जो अत्यंत अशांत कर्मप्रवृत्त असतो अशा माणसाला राजसिक म्हणतात. या उलट ज्याच्या वासना अधिक पण जो कर्मप्रवृत्त नसतो अशा माणसाला तामसिक म्हणतात. ज्याच्या वासना कमी व जो शांत असतो अशा माणसाला सात्विक म्हणतात. प्रत्येक कर्म हे काही कर्त्याला बंधनकारक होत नाही. अविवेकाने केलेली कर्मेच मनावर खोल संस्कार उमटवतात आणि त्यामुळे आपल्यातील अहंकार केंद्र व दिव्य चैतन्य यामध्ये जाड व अभेद्य भिंत उभी राहते.
अहंकार केंद्रित इच्छेमुळे प्रेरित झालेले प्रत्येक कर्म हे आवरण अधिकच दृढ करीते व आत असलेल्या दिव्यत्वाच्या एकाही किरणाला आपल्या जीवनाला प्रकाश देण्यास अवसर मिळत नाही. हिंदू तत्त्वज्ञानाप्रमाणे वासना या जन्मातील व पूर्वीच्या अनेक जन्मातील कृतीतून निर्माण झालेल्या असतात व त्या पूर्ण करण्यासाठी जीव पुन्हा पुन्हा अनेक प्रकारचे देह धारण करीत असतो. त्या प्रत्येक जीवनात अनेक वासनांची पूर्ती होते व इतर अनेक नव्या वासना जमवल्या जातात व त्यामुळे पुन्हा जन्ममरणाचे रहाटगाडगे चालू राहतात. या वासनाचक्रातून जीवाने मुक्तता करून घेतली पाहिजे. घेतली पाहिजे घेणे म्हणजे मुक्ती. विवेकशक्तीमुळे मानवी देहात आपण या मुक्तीकरता झटू शकतो. म्हणून मानवी देह सर्वात श्रेष्ठ समजला जातो. सर्व आध्यात्मिक साधना या वासनांचा आपल्यावरील दबाव दूर करून त्या पूर्णपणे नाहीशा करण्याकरता असतात. शुद्ध अंतःकरण म्हणजे वासनारहित मन. साधना करता करताच अंतःकरणाची शुद्धी होते व शेवटी मनाचा लय होऊन जीवात्मा परमात्म्यात विलीन होतो. वासनांच्या मगरमिठीतून सुटका झाल्याने तो जीव मुक्त होतो. हे साधण्याकरता तीन मार्ग सांगितले आहेत. प्रत्येक व्यक्तीच्या स्वभावानुसार त्यांचे मिश्रण करून मार्ग स्वतःलाच आखावा लागतो. कर्मयोगाने पूर्वीच्या वासनांचा क्षय होतो. भक्तियोगाने मन भरले की नवीन वासनांची गुणवत्ता वाढते व ती ईश्वरार्पण होतात. म्हणजे नवीन वासनांची भर पडत नाही व ज्ञानमार्गाने परमेश्वर, जीव व जगत यांचे ज्ञान होऊन आपण कोण हे शोधण्याकरता विचारांना दिशा मिळते व परमेश्वर प्राप्ती सुलभ होते. मानवी जीवनात स्वप्रयत्नाने ही उन्नती करून घेता येते. म्हणून मानवी जीवनाला एवढे महत्त्व दिले आहे. या उलट कर्म जर असे योगयुक्त केले नाही तर माणसाचे अधःपतन होत असते.
संतांचे सर्व कार्य निस्वार्थी असते व त्यामुळे त्यांची सर्व कर्मे करुणेने परहितार्थ होतात. त्यांच्या अंतर्मनाचे कार्य संपते आणि ते अशा अवस्थेत जातात की त्यांचे जीवपण, कर्ता भोक्ता संपते. या अवस्थेत माणसाला कळते की वासनेच्या आहारी जाणारा जीव आपण आता राहिलो नाही, तर आपण त्यामागचे जीवनतत्व ओंकार स्वरूप परमात्माच आहोत. मानव स्वभावतःच दिव्य आहे, म्हणून त्याला आपले स्वस्वरूप जाणणे शक्य आहे. मन हेच जीवनातील सर्व अनर्थांचे मूळ कारण आहे. योग्य साधनेच्या द्वारा त्याचे नियंत्रण व उन्नयन करणे शक्य आहे. पराकोटीचा पापी मनुष्य देखील स्वतःला दिव्यत्वाच्या शिखरापर्यंत नेऊ शकतो. मात्र या मार्गक्रमणेसाठी त्याची तयारी हवी. सर्व प्राणीमात्रात अभिव्यक्त असलेल्या त्या सर्वसामर्थ्यवान परमेश्वराची प्रत्येकाच्या आवश्यकतेनुसार केलेली सेवा हीच खरी महान पूजा व हेच खरे उच्चतम आध्यात्मिक जीवन होय. हरिओम. मानवी जीवनाची रचना, परमपूज्य गुरुदेव स्वामी चिन्मयानंद लिखित पुस्तकाचे वाचन. हरिओम.